ज्या विधानसभा मतदारसंघात उच्चांकी मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा होती, त्याच मतदारसंघांनी खासदार sanjay mandlik यांचा घात केल्याचे निकालात स्पष्ट झाले. कागलसह चंदगड, राधानगरीतून मोठे मताधिक्य मिळेल आणि उर्वरित 3 मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांना मिळालेले मताधिक्य कमी होईल, असा बांधलेला अंदाजही फोल ठरला. kolhapur Lok Sabha मतदारसंघात करवीर, kolhapur दक्षिण, उत्तर, चंदगड, राधानगरी व कागल अशा 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर काँग्रेसकडून श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांची ज्यावेळी उमेदवारी जाहीर झाली, त्याचवेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी करवीर, दक्षिण, उत्तरमधून काँग्रेस उमेदवाराला मिळणाऱ्या मताधिक्याविषयी भीती व्यक्त केली होती. पण या 3 मतदारसंघातील मताधिक्य चंदगड, कागल व राधानगरीतून भरून निघेल असा अंदाज बांधला जात होता. पण प्रत्यक्ष बालेकिल्ले समजले जाणाऱ्या या 3 मतदारसंघांनीच sanjay mandlik यांना धोका दिल्याचे स्पष्ट झाले. कागल हा मंडलिक यांचा स्वतःचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून 2019 मध्ये पालकमंत्री हसन मुश्रीफ, माजी आमदार संजय घाटगे विरोधात होते, तरीही त्यांना तब्बल 71,427 मतांचे मताधिक्य मिळाले होते. यावेळी पालकमंत्री मुश्रीफ, समरजितसिंह घाटगे हे त्यांच्यासोबत होते, तरीही अपेक्षित मताधिक्य त्यांना मिळाले नाही. 2019 दशसहस्रांशमध्ये चंदगडमधूनही मंडलिक यांना 50,131 मतांचे मताधिक्य होते. यावेळी तेवढे नसले तरी किमान 25 ते 30 हजाराचे मताधिक्य मिळेल अशी शक्यता होती, पण तीही फोल ठरली. राधानगरीत विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर, राष्ट्रवादीचे के.पी. पाटील, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राहुल देसाई हे सोबत असूनही याही मतदारसंघात sanjay mandlik यांचा भ्रमनिरास झाला. गेल्या निवडणुकीत या मतदारसंघातून sanjay mandlik यांना 39,215 मतांचे मताधिक्य होते. श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या विजयाने जिल्ह्यात 25 वर्षांनंतर त्यांनी पक्षाचा खासदार निवडून आणला. त्यामुळे पक्षाच्या पातळीवर राज्य व राष्ट्रीय पातळीवरील नेत्यांचे त्यांनी लक्ष वेधले असून त्यातून त्यांना पक्षात मोठी संधी मिळण्याची शक्यता आहे. जिल्ह्याच्या राजकारणात satej patil यांनी 2004 मध्ये प्रवेश केला. त्यावेळी त्यांची उठबस माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्यासोबत होती. पण महापालिकेच्या राजकारणात या दोघांत मतभेद झाले. त्यातून निर्माण झालेला संघर्ष दिवसेंदिवस वाढत गेला. त्याची परिणती महाडिक विरुद्ध पाटील या राजकीय वैरात झाली. त्याची पहिली झलक 2009 मध्ये kolhapur दक्षिणमध्ये पाटील यांच्या विरोधात खासदार dhananjay mahadik यांच्या लढाईने झाली. गेली 15 वर्षे या दोघांत राजकीय वाद आहे. त्याचे पडसाद आतापर्यंत झालेल्या सर्वच निवडणुकांत कमी अधिक प्रमाणात उमटत गेले. 2009च्या लोकसभा निवडणुकीत माजी खासदार संभाजीराजे अनपेक्षितरित्या पराभूत झाले होते.
हा पराभव छत्रपती घराण्याइतकाच satej patil यांच्या जिव्हारी लागला होता. या निवडणुकीनंतर छत्रपती घराणेही राजकारणापासून काहीसे अलिप्तच होते, पण राज्यात राष्ट्रवादी व शिवसेना फुटली तेव्हापासूनच kolhapurची जागा काँग्रेसला घेण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू होते. पण उमेदवार कोण याविषयी मोठी उत्सुकता होती. अलीकडच्या काही घडामोडी पाहता shahu maharaj हे उमेदवार निश्चित होते. पाटील यांनी kolhapurची जागा काँग्रेसला तर घेतलीच, पण shahu महाराजांना रिंगणात उतरून या घराण्यावर 15 वर्षांनंतर गुलाल उधळण्याची संधी प्राप्त करून देऊन त्यांनी आपला करिश्मा दाखवला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.